Sangli Lok Sabha मतदारसंघातून काँग्रेसची उमेदवारी विशाल पाटील यांना मिळावी. सांगली काँग्रेस कमिटीत जो प्रकार घडला तो निंदनीय - पृथ्वीराज बाबा पाटील. सांगली लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसची उमेदवारी विशाल पाटील यांना मिळावी याकरिता आम्हा सर्वांची भावना आजही आहे. महाविकास आघाडीने घेतलेल्या निर्णयाचा धक्का आम्हा सर्वांनाच बसलेला आहे. या निर्णयाचा फेरविचार करावा आणि काँग्रेसची उमेदवार विशाल पाटील यांना द्यावी असा प्रस्ताव आमचे नेते आमदार विश्वजित कदम यांनी वरिष्ठांना दिलाय. सांगलीची हक्काची जागा काँग्रेसकडेच राहावी यासाठी आम्ही सर्वच जिल्ह्यातील नेत्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. आजही आम्ही प्रयत्न सोडले नाहीत. अशा परिस्थितीत काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी संयम बाळगणं गरजेचं आहे. आपल्या मनात कितीही संतापाची भावना असली तरी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या बोर्डावरील काँग्रेस या शब्दाला रंग फासण्याची कृती कदापिही समर्थन करण्यासारखी नाही. गेल्या पंच्याहत्तर वर्षात काँग्रेसच्या अनेक विजयाची ही इमारत साक्षीदार आहे. काँग्रेस हा शब्द तिथे सन्मानाने मिरवत आलाय. तो केवळ एका शब्दाचा नव्हे तर संपूर्ण काँग्रेसचाही विचार अपमान ठरेल. त्यामुळे कोणतीही कृती करताना कार्यकर्त्यांनी संयम ढळू नये, असे प्रतिपादन सांगली शहर आणि ग्रामीण जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, विक्रम सावंत यांनी केलेलं आहे. Bureau report S B N Marathi, Sangli.